कडाक्याची थंडी म्हटली की सकाळी उबदार धुलईतून लवकर उठण्याची घरातील वयस्करांची देखील इच्छा होत नाही. अशा स्थितीत चिल्ल्यापिल्ल्यांची काय अवस्था होत असेल? परंतु सकाळच्या शाळेत जाणाऱ्या चिमुकल्यांना नाईलाजास्तव कुडकुडत का होईना पण लवकर उठून शाळेत जावेसे लागते. याचा परिणाम त्यांचा अभ्यास, उत्साह आणि कुठेतरी मानसिकतेवर होतो. अशा थंडीमध्ये शहरातील सकाळच्या शाळांनी वेळ बदलविण्यावर विचार करावा अशी मागणी धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीनं शिक्षणाधिकारी यांना निवेदनातून करण्यात आली आहे. सदर हे निवेदन युवा सेनेचे जिल्हा प्रमुख हरीश माळी यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं आहे. यंदा धुळ्यात रेकॉर्ड ब्रेक थंडी पडली आहे. साधारणतः दहा सेल्सिअसच्या पेक्षाही कमी नोंद झाली आहे. या थंडीमुळे वर्षभर नित्यमाने मॉर्निंग वॉकला जाणाऱ्यांनी ऊन पडल्यावरच फिरायला जाणे सुरू केलं आहे. तर अनेकांनी सुमारे महिनाभरासाठी हा विचारच सोडून दिला आहे. परंतु अशा स्थितीत सकाळच्या वेळी रस्त्यावर धुके असताना दिसतात ते रिक्षा, ऑटो आणि बसने जाणारे शाळकरी विद्यार्थी. अनेकांच्या डोळ्यावर झोपेची झापड असतात, तर काही जण अक्षरशः कुडकुडत बसले असतात. विद्यार्थ्यांचे हित व आरोग्य लक्षात घेता साधारणतः सकाळच्या सत्रातील शाळांचे वेळापत्रकात बदल करावा अशी मागणी युवा सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
त्या थंडीच्या अ, प्रभावामुळे, वातावरणीय बदलामुळे आज आम्ही अ, प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यात त्यांना आम्ही असे अ, विषय त्या ठिकाणी नमूद केलेला आहे की सकाळच्या सत्रात शाळा ज्या काही भरतात त्यांच्या वेळेत बदल करावा, कारण की अत्यंत मोठ्या प्रमाणात थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. दहा अंश सेल्सिअसच्या पेक्षा खाली तापमान आपलं धुळे शहराचं गेलेलं आहे. ग्रामीण भागातनं काही विद्यार्थी प्राथमिक शिक्षणापासून तर महाविद्यालयीन शिक्षणासाठी या ठिकाणी येत असतात, त्यांना त्या थंडीचा सामना करावा लागत आहे. लहान मुलांना जेव्हा पालक अ, आपल्या शाळेत सोडायला जातात तर त्या पालकांनाही त्या थंडीचा सामना त्या ठिकाणी करावा लागत आहे. त्यामुळे एक तास अ, वेळ हा उशिरा शाळा भरवाव्या त्यासाठी धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे या ठिकाणी आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही सर्व गोष्टी नमूद केलेल्या आहेत. तिथून काही वेळेस अ, आदेश होऊन जातात, परंतु काही अ, शाळा तो आदेश मानत नाही आणि ज्या शाळा आदेश मानत नाही तर त्यांनी त्यासाठी आम्हाला सांगितलं की तुम्ही तक्रार करा, त्या शाळांना आम्ही नोटीस पाठवू. आणि त्यांनी सर्व इंग्लिश मीडियम असो, मराठी मीडियम असो, महाविद्यालयीन सर्व ठिकाणी ते आज अ, शिक्षणाधिकारी नोटीस पाठवणार आहे आणि शाळेमध्ये वेळ लगेच उद्यापासून किंवा परवापासून आदेश जारी करणार आहे आणि एक तास ते उशिरा शाळा भरवण्यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
निवेदन देतेवेळी युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, विस्तारक तथा उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, युवती सेना विस्तारक सोनी सोनार, महानगर प्रमुख सिद्धार्थ करंकाळ, महानगर प्रमुख मनोज जाधव, तालुका प्रमुख गणेश चौधरी, जिल्हा समन्वयक मोहित वाघ, तरवेज शेख, जयेश फुलपगारे, किशोर साळुंके, शुभम फुलपगारे, जाकीर शेख, जाकीर मनियार, फाहीम काजी, तेजस सपकाळ यांसह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.